तर दादान भजी आणल्या ना सगळ्यांसाठी आणि नुसते खातत बस. दोन वाजता येईल आणि दोन वाजल्यापासून मेले ह्याच काम करतात. त्या मकर तयार करू. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललो शाळा हडी नंबर एकमध्ये. तर शाळेत जायचं कारण की उद्या हा सरस्वती पूजन आणि आज सरस्वती मातेसाठी जे मकर वगैरे तयार करणार ते आज तयार करूचा. आणि या वर्षीपासून श्रेयश पण एक नंबर शाळेत असा, तर पालकांनी जाऊचाच असा. तर चला जाऊया. आता मकर बांधूक सुरुवात केल्याने असत शैलेश मिस्त्री वगैरे इद्यात. तर चला बघूया, मकर बनवूक लावूया, थोडीशी मदत करूया. चला तर. आणि उद्या सरस्वती पूजनाचे कार्यक्रम पण असतील. सकाळी सरस्वती पूजन असत, पूजन वगैरे आपण थोडा थोडा व्हिडिओ करूया. चला, फायनली आम्ही शाळेजवळ येऊन पोचलोय. मला वाटतं समोर बाई स्टेजवर मुलांची प्रॅक्टिस घेतात आणि गाडी कोणचे कोणचे लागले आहेत, म्हणजे पालक वगैरे कोण नाही कोण इले आहेत. तर जाऊन आतमध्ये बघूया. चला गाडी लावूया आधी आतमध्ये. आणि ही आपली शाळा, शाळा हळे नंबर एक. आम्ही पण लहानपणापासून याच शाळेत शिकलो सातवीपर्यंत. आता श्रेयस शिकलो सहावीपासून. तर चला जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय तयारी करतात ती. तर पोरगे जोरदार तयारी करतात, बघूया. तिकडे बाई मुलांचे प्रॅक्टिस घेतात, उद्या कार्यक्रम असतील. काय रेखा जातात हां. हे आमचे मोठे कलाकार राजा सुर्वे. हे अरे मेल्यानो अजून झालाच नाही हा, मी म्हटलं झाला असताला. ए पेंटर, हे पेंटर आमचे शैलेश मिस्त्री. मका सांगल्यान चार वाजता रेडी होताला मकर. हे नाही माका वाटतं अजून सोपा कापल्यानच नाही.
घडये
सदा का सदा होत ना आजच्या. हा कोणतो ह्यो राजगो मी झोपलो असतो तो. हा हे असे कामगार आहे बघा.
नेंगावर करून झोपले.
डेंगा तू. तर दादान भजी आणल्या ना सगळ्यांसाठी आणि नुसते खातत बस. दोन वाजता येईल आणि दोन वाजल्यापासून मेले ह्याच काम करतात. त्या मकर तयार करूचा तसंच राहूला. ए पटापट करा मेल्यानं चल. साधा ह्यो लय खाता.
तर मकर तयार होत तिला आता फायनल हा शेलो मारता. हे काय ते व्यवस्थित मारा.
काय रे?
ह्यो नुसतो बघूकच काका इलेत बघू व्यवस्थित करतात काय नाही आता. काका बरा गेले ना?
हो, सुंदर पण लवकर पुरा कर.
मगापासून टाइमपास करतो तर कधी अडीच वाजता इले होत आणि वाजले आता साडेपाच सहा.
काम म्हटलं तर फास्ट हो काय.
ह्यो फोनवरच बोलत हा. सावळा तोडून नेतो. पाती वापरतलो ना आपण त्याचे. आता पेंटर आपले काय करतात ते बघूया. चल कलाकार दोघवले मिस्त्री होत, काय करतील तर करतील ना. चल
ए त्या थंय नको घेव, थंय गॅप दिसता थंय मार, थंय गॅप दिसता थंय पिन मार. काय हे तेका पिन दी.
आताच ठेवतलास? ठेवून बघता, ठेवून बघतास की आता ठेवतलास? तर मूर्ती ठेवून बघतात,
ठेवलं.
डायरेक्ट ठेवती आता. आपला मकर रेडी झाला, मस्त बनवल्याने. आपले कलाकार सगळे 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 मेन कलाकार सदा, आणि ह्यो सगळ्यात लेट येणारो कलाकार सगळा झाल्यावर हे फोटोग्राफर.
ऑडिटर, मी ऑडिटर.
मॉर्निंग मित्रांनो, आता परत आपण आलोय शाळेमध्ये आणि आज आहे सरस्वती पूजन. तर बघूया तयारी कशी चालली आहे. आम्ही काल मकर वगैरे तयार करून गेलो घरी संध्याकाळी. आता बघूया पुढची तयारी कशी चालू आहे. काका चला, काका पण तयारी झालेत, पोरगे सगळे तयारी करून रेडी. समर्थचा बर्थडे आहे, हॅपी बर्थडे समर्थ.
Thank you.
हां, काय देताला पार्टी बिर्टी काय पोरग्यांका?
उद्या.
उद्या आहे, आज देव गुरु स्पीकर लावता. गुरु चालू कर, मध्ये बघूया काय करतो. मॅडमची तयारी चालू आहे, रांगोळी वगैरे काढतायत. हा, किती वाजता चालू होईल पूजा मॅडम? दहा वाजता ना. मित्रांनो आता सरस्वती पूजनासाठी चालू आहेत, ते पूजा करतील सगळी मुलं. आपल्या वहीवर पण हे बघा असं बनवलं. तू बनवलं? तू काढलं नक्की? हे बघा सगळे ग्रामस्थ पण जमले आणि आता पूजा सुधा काकांच्या हस्ते करतील.
टोपी आणता, टोपी आहे.
हे छोटा पुजारी. ही बघ इथे पण आधी हळद घे,
तांदूळ हो, तांदूळ तांदूळ हो
सावकाश कर. हा,
पुढे
पायाक लाव. अगरबत्ती घ्या, अगरबत्ती घ्या. आता सर पूजून घेतील. काका हार घालून घेतात. हो जात ना शैल्या ये. हा बस. आता मुलांनी आपापले सरस्वती बनवून आणले, ती पूजा करतील. तर अरे पूजा करू घ्यावा, चला.
शांतपणे शांतपणे बसून पूजा करा.
हा, थोडी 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 घाला, थोडी थोडी. पोरगी पूजा करतात.
तिकडे ठेवा.
झाली काय रे
झाली. ही फुला तिकडे ठेवतो.
पिकनिक? झाली पूजा करून झाली? हळद पिंजर घातलं नाही तू? पोरगी पूजा करून घेतली. आणि भाग्यश्री झाला काय? झाली. तुझं झाला? दोघांनी एकच पुजला. तर आता मुलांची पण पूजा करून झाली आणि आता आरतीसाठी उभे राहिले सगळेजण.
चला या सगळे.
आता आरत करून घेऊया. तर आता आरत चालू होईल.
सरस्वती माते की सुख करता दुःख हरता.
बोला श्री सरस्वती माते की जय. जय देवा नागेश्वरा वालकादेवी ब्राह्मण देवा बाराचो कार बाराचो पूर्वज पूर्वसमान पूर्वेचो देव मारायचा. त्याचप्रमाणे पूर्वी पावनादेवी स्वयंभू कालिका माते, त्याचप्रमाणे गावडे पुरुष अधिकारी देवता मारायचा, त्याचप्रमाणे दांडेश्वर अधिकारी देवता मारायचा, त्याचप्रमाणे समस्त बारापाच अधिकारी देवता मारायचा, इथलो ठिकाणबंदी अधिकारी देवता मारायचा, त्याचप्रमाणे तू विद्येची देवता सरस्वती माते आई. तर मारायच्या या ठिकाणी शाळा हडी नंबर एक या ठिकाणी सालाबादप्रमाणे तुझी यावरची प्रतिष्ठापना केलेली असा ती तू मान्य करून घेऊची. काय तरी अजाणतेपणी चूक अपराध लेकरांच्या हातून घडलेलो असलो तरी तो आज मखलास करून आज शाळेतली जी लेकरा असत, ज्या काय शिक्षण घेता असत, त्या शिक्षणात लेकरांचं चांगल्या प्रकारे मन लागान पुढे लेकरा नावारूपाक येऊची. त्याचप्रमाणे इथले जो गुरुजी वर्ग गुरुजन वर्ग असा त्यांका सुख शांती समाधान मिळा. त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ या ठिकाणी जमलेला असत त्यांका सुख शांती समाधान मिळा. ही जी काय तुझी वर्षानुवर्ष सेवा करता असत ती सेवा तू गोड मानून घेऊन या शाळेचा जो काय नावलौकिक असा तर नावलौकिक तू पुढे असा चालू ठेव. आज जी काय लेकरा असत त्यांका चांगली बुद्धी देव, आज सगळ्या लेकरांची तब्येत चांगली ठेव. जी काय शाळेचा नावलौकिक असा तर अशाच वर्षानुवर्ष उंचत जाव. जसे आतापर्यंत तू तुझी सेवा करून घेतलं तशी सगळ्या ग्रामस्थांका एका मताने एका विचाराने येऊन जशी आतापर्यंत आनंदाने तुझी सेवा केल्यानी ते याच्या पुढे आनंदाने सेवा करून घे.
लेकरांका सगळ्यांका सुखी ठेवून एकदम कल्याण.
परत करून झाली आणि आता बाकीचे सगळे पाया पडून घेतील. बरोबर चालली आहे पाया पडाक. एका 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 एकानं रांगेत हे करा. बापरे बापरे, सगळ्यांनी जगूया. आमचं समर्थ आणि आदिती दोघांचा पण बर्थडे आज. आज शाळेतच त्यांचा बर्थडे साजरा करतो. आणि पालक मिळून फुगडे घालतील. ना चल. चला तर मित्रांनो, सरस्वती पूजन झाला. आता ग्रामस्थ आणि मुलं मिळून फुगडे घालतात. आपण थोडा वेळ थांबलो, आता आपण चाललो घरी. आणि संध्याकाळी इथे सांस्कृतिक कार्यक्रम होतील मुलांचे, तेव्हा आपल्या या व्हिडिओत दाखवूक भेटतात काय बघूया, नाहीतर आपण सेकंड पार्ट बनवूया. चला आता जाऊया घरी.